3, 4ला दोन्ही हाताने दोन्ही पाय पकडा. मांडीचा दाब आपल्या पोटावर येऊ द्या. हनवटी गुडघ्याकडे. श्वसन चालू ठेवा. पाय एकमेकाच्या जवळ. आसन करणार आहोत सेतू बंधासन. उजवा पाय अंतिम स्थितीमध्ये श्वसन चालू ठेवा. श्वास सोडत दोन्ही पाय हळुवारपणे जमिनीकडे. विश्रांती, स्वस्थ शरीर. 90 अंशाचा कोन करणार आहोत आपण. दोन्ही हात मांडीपाशी. श्वास सोडा आणि श्वास घेत 45 अंशाचा कोन. दोन्ही पाय व्यवस्थित काटकोनामध्ये. श्वसन चालू ठेवा. श्वास सोडत हळुवारपणे हळू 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 पाय जमिनीकडे. स्वस्थ शरीर. शयन स्थितीमधील पुढचं आसन आहे पवन मुक्तासन. हे 4 अंकात आसन घेणार, 4 अंकात सोडणार, विठ्ठल नामापर्यंत स्थिर राहणार. श्वास सोडा, दोन्ही पाय हळुवारपणे 45 अंशाचा कोन श्वास घेत उचला, 90 अंशाचा कोन, दोनची स्थिती. 3, 4ला दोन्ही हाताने दोन्ही पाय पकडा. मांडीचा दाब आपल्या पोटावर येऊ द्या. हनवटी गुडघ्याकडे. श्वसन चालू ठेवा. सावकाश हळुवारपणे मस्तक जमिनीवर, हात जमिनीवर, दोन्ही पाय काटकोनात. 45 अंशाचा कोन, सावकाश पाय खाली, विश्रांती. आता आपण शेवटचं आसन शवासन. दोन्ही पावलामध्ये अंतर असू द्या. टाचा आत चवडे बाहेर. सावकाश दोन्ही हात धडापासून लांब, मान सोयीनुसार कोणत्याही बाजूला. पायाच्या बोटापासून मस्तकापर्यंत संपूर्ण शरीर ढिले सोडा, सैल सोडा. एक एक अवयवावर चला. पायाची बोटे, तळवे, टाचा, घोटे, पिंडरी, पुढचा हाडाचा नडगीचा भाग, गुडघा, गुडघ्याची वाटी, गुडघ्याचा सांधा स्वस्थ करा, ढिला करा, सैल करा.
ताणमुक्त. खांदे, खांद्याचे सांधे, दंडाचा भाग, हाताचे कोपरे, हाताचे मनगट, हाताचे तळवे स्वस्थ, सैल, शिथिल, ताण, स्वस्थ, सैल, शिथिल. चेहऱ्याचा भाग स्वस्थ करा. हळुवार. कपालभाती ही योगशास्त्रातील क्रिया आपण आता करणार आहोत. कोणत्याही ध्यानात्मक आसनामध्ये बसा. पद्मासन, सिद्धासन, स्वस्तिकासन किंवा सुखासन. दोन्ही हात दोन्ही गुडघ्यावर ठेवून ध्यान मुद्रा किंवा ज्ञान मुद्रा करा. पाठीचा कणा सरळ, मस्तक सरळ, डोळे अलगद मिटलेले. कपालभाती क्रिया. पोटाला सौम्य झटका देऊन नाकावाटे हवा बाहेर सोडत राहणे. ही क्रिया प्रति सेकंदाला एक अशी 30 सेकंद चालू ठेवूया. यामध्ये श्वास घेण्याची क्रिया आपोआप होत राहील. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. स्वस्थ शरीर. कपालभाती क्रिया केल्यानंतर आपण आता नाडी शुद्धी, अनुलोम विलोम करणार आहोत. हा जो प्राणायाम आहे नाडी शुद्धी, याच्यासाठी हाताची प्रणव मुद्रा करा. प्रणव हाताच्या जवळ घ्या. करंगळी अनामिका डाव्या नाकपुडीवर, अंगठा उजव्या नाकपुडीवर. उजवी नाकपुडी उजव्या हाताच्या अंगठ्या, डाव्या नाकपुडीने सावकाश लयबद्ध श्वास घ्या. करंगळी अनामिकेने डावी नाकपुडी बंद करा. उजव्या नाकपुडीवरचा अंगठा बाजूला करा. उजव्या नाकपुडीने दीर्घ श्वास सोडा. परत उजव्या नाकपुडीने सावकाश श्वास घ्या. अंगठ्यानी उजवी नाकपुडी बंद करा. करंगळी अनामिका सावकाश बाजूला करा आणि डाव्या नाकपुडीने सावकाश. परत आता डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, उजवीने सावकाश सोडा. उजवीने परत सावकाश लयबद्ध श्वास घ्या. डाव्याने सावकाश दीर्घ असा लयबद्ध श्वास सोडा.
परत डाव्याने सावकाश लयबद्ध श्वास घ्या आणि उजवीने सावकाश श्वास सोडा. परत उजवीने घ्या आणि डाव्याने सोडा. परत डाव्याने सावकाश लयबद्ध श्वास घ्या आणि उजवीने सावकाश श्वास सोडा. परत उजवीने घ्या आणि डाव्याने सोडा. नाडी शोधन, नाडी शुद्धी, अनुलोम विलोम हा. याच्यानंतर आपण करणार आहोत पुढचा प्राणायाम, शीतली प्राणायाम. जीभ बाहेर काढा, जिभेची सुरळी करा आणि या जिभेच्या सुरळीतून सावकाश लयबद्ध श्वास घ्या. ओठ बंद करा आणि सावकाश दोन्ही नाकपुड्या, ओठ बंद करा, नाकपुड्या वाटे श्वास सोडा. शेवटचा आवर्तन, जिभेच्या सुरळीतून श्वास सावकाश घ्या, ओठ बंद करा, दोन्ही नाकपुड्या वाटे. पुढचा प्राणायाम आहे भ्रामरी प्राणायाम. भुंग्यासारखं गुंजन करायचं आपल्याला. याच्यासाठी आपण षण्मुखी मुद्रा नाकाच्या बरोबर बेचक्यामध्ये हाडाच्या अशा प्रकारे षण्मुखी मुद्रा करून आपण भ्रामरी प्राणायाम करणार आहोत. सावकाश आपण श्वास घेऊन भुंग्यासारखा आवाज करणार आहोत. श्वास घ्या. दुसरं आवर्तन, परत एकदा श्वास भरून घ्या, पूर्ण छातीभर. षण्मुखी मुद्रा सोडा, दूर स्वस्थ शरीर, डोळे मिटून शांत बसा. शेवटी आपण आता ध्यान करणार आहोत. डोळे अलगद, हळुवारपणे सावकाश अंतर्चक्षुनी दोन्ही भुयाच्या मध्यभागी लक्ष केंद्रित करा किंवा श्वास प्रश्वासाबरोबर राहा.
श्वासाबरोबर आपण आहोत. शरीराची गरज लागली की आपोआप श्वास घेतला जातो आणि गरज संपली की कर्बवायूचं निष्कासन होतं. येथे कोणत्याही प्रकारचं नियंत्रण नाही, आपोआप चालणारा श्वास आहे. हळूहळू श्वासाची गती मंद होत चालली आहे. विचाराची धाव कमी कमी होत चालली आहे. मन एकाग्र होत चाललं आहे. सावकाश हळुवारपणे आपण आता ध्यान संपवणार आहोत. हळुवारपणे डोळे उघडा. दोन्ही हात एकमेकावर घासा, चेहऱ्यावरून हात फिरवा, नेत्रमर्दन करा. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. शांती पाठ. ॐ सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयः, सर्वे भद्राणि. शांती शांती. स्मार्त योगिनी एकादशीच्या अमृत योगावर साजऱ्या होत असलेल्या या योग आपल्या शरीर मनाच्या सामावून घेऊया.
ಸ್ವಲ್ಪ ಕಾಲು ಉದ್ದು ಮಾಡಿ, ಫ್ರೀ ಆಗಿಬಿಡಿ, ಉದ್ದು ಮಾಡಿ ಕುಕ್ಕು.
ॐ.
ಯೋಗ ಮಾಡಿ ಯೋಗಿಯಾಗು ಸಾಧನೆ ನಮ್ಮೊಡನಿದೆ. ಯೋಗದಿಂದ ರೋಗ ದೂರ ಸಾರ್ಥಕದ ಬದುಕಿದೆ. ಯೋಗದಿಂದ ರೋಗ ದೂರ ಸಾರ್ಥಕದ ಬದುಕಿದೆ. ಯೋಗ ಮಾಡಿ ಯೋಗಿಯಾಗು ಸಾಧನೆ ನಮ್ಮೊಡನಿದೆ. ಯೋಗದಿಂದ ರೋಗ ದೂರ ಸಾರ್ಥಕದ ಬದುಕಿಗೆ. ಯೋಗದಿಂದ ರೋಗ ದೂರ ಸಾರ್ಥಕದ ಬದುಕಿಗೆ. ದೇಹವಿದು ಭೂಮಿಯಂತೆ ಪಂಚಭೂತ ಸೃಷ್ಟಿಯು. ದೇಹವಿದು ಭೂಮಿಯಂತೆ ಪಂಚಭೂತ ಸೃಷ್ಟಿಯು. ಅರಿತು ಬಾಳೆ ಸಗ್ಗವು, ಮರೆತು ಬಾಳೆ ನರಕವು. ಅರಿತು ಬಾಳೆ ಸಗ್ಗವು, ಮರೆತು ಬಾಳೆ ನರಕವು. ಯೋಗ ಮಾಡಿ ಯೋಗಿಯಾಗು ಸಾಧನೆ ನಮ್ಮೊಡನಿದೆ. ಯೋಗದಿಂದ ರೋಗ ದೂರ ಸಾರ್ಥಕದ ಬದುಕಿಗೆ. ಯೋಗದಿಂದ ರೋಗ ದೂರ ಸಾರ್ಥಕದ ಬದುಕಿಗೆ. ದೇಹವಿದು ಭೂಮಿಯಂತೆ, ಇದು ದೇವ ಕೊಡುಗೆ ಕೆಡಿಸಿಕೊಳ್ಳಲಾರೆನು. ದೇಹವಿದು ದೇವ ಕೊಡುಗೆ ಕೆಡಿಸಿಕೊಳ್ಳಲಾರೆನು. ಸೃಷ್ಟಿ ಕ್ರಿಯೆಗೆ ಹೊಂದಿಕೊಳ್ಳದೆ ಬದುಕು ನಡೆಸಲಾರೆನು. ಸೃಷ್ಟಿ ಕ್ರಿಯೆಗೆ ಹೊಂದಿಕೊಳ್ಳದೆ ಬದುಕು ನಡೆಸಲಾರೆನು. ಯೋಗ ಮಾಡಿ ಯೋಗಿಯಾಗು ಸಾಧನೆ ನಮ್ಮೊಡನಿದೆ. ಯೋಗದಿಂದ ರೋಗ ದೂರ ಸಾರ್ಥಕದ ಬದುಕಿಗೆ.
ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
धन्यवाद सर. मित्र, 11वा आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं सांगली जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या सीओ मॅडम तृप्ती धुडमिसे मॅडमच्या संकल्पनेतून खूप चांगल्या प्रकारचं औचित्य साधून एक वर्ल्ड रेकॉर्ड करण्यासाठी एक योग दिनाचा 45 मिनिटाचा कार्यक्रम मॅडमनी यशस्वीरित्या सांगली जिल्ह्यामध्ये राबवून वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचा जो उपक्रम मॅडमनी साधलेला आहे, आमच्या सांगली जिल्ह्याच्या वतीनं सीओ मॅडमचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
त्याचबरोबर संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचा हो संघच्या भव्य मैदानावरती या ठिकाणी योग करण्यासाठी जिल्हा परिषद कन्नड मुलांची शाळा, संघ शिळीण वस्ती, माळी वस्ती, पाटील वस्ती, संघ कन्नड शाळा, संघ मुले मराठी शाळा, वाघोली वस्ती, फनगोंड वस्ती या शाळेतून त्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, सर्व मुले या योगाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल या योग कार्यक्रमाच्या वतीनं त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक आभार. त्याचबरोबर या योगाच्या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, गावातील सर्व ग्रामस्थ, मान्यवर व्यक्ती, या प्राध्यापक, सर्व senior college, junior college, English मीडियमची शाळा हे सर्व या योग कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचंही आमच्या विद्यालयाच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक आभार. ग्रामसेवक, तलाठी, आशा वर्कर्स, अंगणवाडी शाळा, विस्तार अधिकारी, त्याचबरोबर खास करून या कार्यक्रमाला उपस्थित सर्व पत्रकार बंधू, सर्व शिक्षक, या सर्वांचंही श्री गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज संघ या केंद्राच्या वतीनं मी उपस्थित सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी उत्तम अशा प्रकारची स्टेजचं व्यवस्था 2 दिवस तालुक्यावरती ट्रेनिंग घेऊन उत्तम अशा प्रकारचं योगाचं प्रात्यक्षिक या ठिकाणी करून दाखवलं ते आपले पावले सर आणि आमच्या शाळेतील सर्व सचिन सर, त्यानंतर टेक्निशियनचंही श्री गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज संघ आणि या योग कार्यक्रमाच्या वतीनं आणि त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद. संघ केंद्रातील केंद्र प्रमुख कट्टीमणी सर आणि त्याचबरोबर त्यांचे सहकारी या ठिकाणी या योगाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचा सहभाग अतिशय मोलाचा आहे आणि उत्साहाचा सर्वांचा दिसून आला, त्याबद्दल अशाच पद्धतीनं दररोज आपण योगाचा योग्य उत्तम राहावं म्हणून ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांचं
साक्षी झालेलो आहोत. ही अतिशय गौरवास्पद गोष्ट आहे.
40 या कालावधीमध्ये, या वेळेमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये 5 लाखापेक्षा जास्त साधकांनी योग केलेला आहे. हा एक गिनीज बुकमध्ये याची नोंद झालेली आहे. या सर्वांचे आपण साक्षी झालोत, आपण सहभागी झालेत, त्याबद्दल सर्वांचे हार्दिक आभार.